एक्सप्रेस हायवे असल्यामुळं त्यांचा अनेक आवडता शब्द काय, स्थानिकांना रोजगार मिळणार आहे, स्थानिकांना फायदा होणार आहे.
हम्म.
एक्सप्रेस वे चा स्थानिकांना काही फायदा नाही आहे.
काही नाही.
याचं कारण आमची सायकल त्या रस्त्यावर जाणार नाही, मोटरसायकल जाणार नाही, ट्रॅक्टर जाणार नाही, बैलगाडी जाणार नाही, मग आम्हाला याचा फायदा काय?
गाडी जाणार नाही.
आणि मुळामध्ये त्यांनी आठशे दोन किलोमीटरला फक्त सव्वीस ठिकाणी जंक्शन ठेवलेलं आहे. म्हणजे त्या रस्त्याला जॉईन व्हायला सव्वीसच ठिकाणं ठेवले आहेत, म्हणजे साधारणपणे तीस ते पस्तीस किलोमीटरला एक जंक्शन आहे.
ठिकाण.
मग मधल्या लोकांना त्याचा फायदा काहीच नाही. म्हणजे साधा रस्ता असेल तर शेतकरी विचार करतोय की मी एखादा धाबा काढेन, एखादा काय दुसरं काहीतरी काढेन, हा विकत बसेन.
ढाबा काढेल किंवा रस्त्याकडले फळे विकत बसेल काय तरी.
इथं काही नाही, कारण दोन्ही बाजूला कंपाऊंड असणार आहे, त्यामुळे कोणाला जनावरांना सुद्धा प्रवेश नाही. शेती काही काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की गाव एका बाजूला, जमीन दुसऱ्या बाजूला, त्या गावकऱ्यांनी शेताकडे जायचं कसं, विहीर पलीकडं, शेती इकडं, पाणी न्यायचं कसं, पाईपलाईन न्यायचा प्रश्न आहे. मग परत हा भरावा टाकून, उंचच्या उंच भरावा टाकून हा रस्ता जातो. त्यामुळे समजा डीपी ह्या बाजूला आहे, कनेक्शन त्या बाजूला आहे, कसं कसं क्रॉस करायचं आम्ही तारा, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी आहेत, ह्या कुठेही बघितलेल्या नाही आहेत. आणि त्यामुळं हा ह्याचा उपयोगच नाही आम्हाला काही. आणि तुम्हाला करायचं आहे ना, आम्ही विकासाच्या आड येत नाही. शरद जोशी आम्हाला नेहमी सांगायचे, आम्ही विकासाला विरोध करत नाही, पण शेतकऱ्यांची थडगी बांधून त्याच्यावर जर तुम्ही विकासाचे मनोरे बांधणार असाल तर आमचा त्याला विरोध आहे. तुम्ही आहे तो रस्ता मग आता चार पदरी आहे तो सहा पदरी करा, आठ पदरी करा, कारण तिथल्या शेतकऱ्यांची मानसिकता झालेली आहे, निम्मी अर्धी जमीन गेलेली आहे, निम्मी गेली तरी काय हरकत नाही, किंवा राहिलेली सगळी घेतली तरी हरकत नाही, त्यांची मानसिकता झालेली आहे.
झालं गेले.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.